भंडारा जिल्हा कारागृहात स्थानबद्ध एमपीडीए बंदीवान कैद्याने एका न्यायबंदी कैद्याला मारहाण केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी आरोपी एमपीडीए बंदीवान कैद्याच्या विरोधात भंडारा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्हा कारागृह भंडारा येथे दिनांक चौदा ऑगस्ट रोजी सकाळी साडेआठ वाजता दरम्यान पोलीस हवालदार बांते हे कर्तव्यावर हजर असताना जिल्हा कारागृह वर्ग क्रमांक एक मधील बंदिवान कैद्यांकरिता नातेवाईकांना फोन लावण्याकरिता ॲलन कार्ड लावण्यात आलेले होते. त्यावेळी स्थानबद्ध बंदिवान कैदी सम्यत दाभणे, वय चोवीस वर्षे, राहणार राणा प्रतापनगर, नागपूर हा त्या ठिकाणी मला फोन लावायचा आहे, तू बाजूला हो, असे न्यायबंदीवान कैदी दिनेश अग्रवाल याला बोलल्यामुळे त्या दोघांमध्ये शिवीगाळ होऊन त्याचे रूपांतर हाणामारीत झाले. त्यामध्ये न्यायबंदी कैदी देवेश अग्रवाल याच्या नाकाला आरोपी सम्यत याने डोक्याने धडक दिल्याने नाकाला जबर मार लागून नाकातून रक्तस्राव सुरू झाला. त्यावेळी कर्तव्यावर असलेले पोलीस हवालदार बांते आणि इतर कैद्यांनी दोघांचे भांडण सोडवून जखमी देवेश अग्रवाल याला उपचाराकरिता कारागृहातील रुग्णालयात दाखल करण्यात आले. या प्रकरणी फिर्यादी पोलीस हवालदार बांते यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन भंडारा येथे दिनांक तीस ऑगस्ट रोजी गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक वानखेडे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी सकाळी साडे अकरा वाजता दरम्यान एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.